Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
संजय राजांनी हा जो प्रकल्प तयार केला, वाढवला आणि महाराष्ट्रातला देशातला एक प्रमुख ब्रँड तयार झाला, या यशामागे शिवांजली राजे आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत आणि गोविंद डेअरीच्या कारभारात अजिबात ढवळ ढवळाढवळ न करणारा मी पण आहे, कारण मी जर ढवळाढवळ केली असती आयुष्यभर तर हे सगळं अवघड झालं असतं. मला काही धंद्यातलं फारसं कळत नाही आणि दुधाच्या धंद्यातलं तर अजिबात काही कळत नाही. आणि एक मी तुम्हाला सांगेन की दोन हजार तीन दोन हजार चारचा जो दुष्काळ होता, सबंध जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात दुष्काळ पडलेला होता, तेव्हा दुधाच्या धंद्याने हा ग्रामीण भाग वाचवला आहे. ज्या महाराष्ट्राच्या विभागात दुधाचा धंदा नाही आहे त्या लोकांचे अतिशय वाईट हाल मी माझ्या डोळ्यांनी बघितले. त्यामुळे आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गोविंदचे ब्रँड जे आहेत हे महाराष्ट्रात गेलेले आहेत, कदाचित परदेशी जात असतील. दूध हा पदार्थ असा आहे की हा माझ्या समजुतीने इसेन्शियल कमोडिटी आहे. मी ज्या व्यवसायात आहे, मला व्यवसाय म्हणण्यापेक्षा राजकारणात आहे, त्या दुधाचा धंदा दुधाच्या उत्पादकाला काय देतो याच्यावर माझ्या मनातली गणित आहे. हे संजय राजांची ही कसरत राजकारणात राहून दुधाचा धंदा किती मोठ्या पद्धतीने स्पर्धात्मक झाला याची पूर्ण जाणीव मला आहे. डायनामिक सारखी डेअरी असताना आज गोविंदसारखा ब्रँड तयार होतोय, महाराष्ट्रात खपतोय, प्रसिद्ध होतोय, टी व्हीवर बघायला मिळतोय.
गायांची नवीन ब्रीड गोविंद डेअरीने तयार केलेली आहे. दुसऱ्या बाजूला सरकारच्या हातात असलेले हे सगळे निर्णय शेतकऱ्या धार्जिणे आहेत का नाहीत? कारण शेवटी मुंबईसारख्या ठिकाणी गेले तर नव्वद शंभर रुपये लिटर दुधाला मिळतात. तर ऊस उत्पादकाला आणि दूध उत्पादकाला आपण त्यातलं किती देऊ शकतो हा मोठा प्रश्न नेहमीच उभा राहतो. तर मला असं वाटतंय की गोविंदनी हा बॅलन्स चांगल्यापैकी ठेवलेला आहे. बऱ्याच जणांची भाषणं झाली. आज गोविंदचा तिसावा वाढदिवस आहे, परंतु थोड्याच दिवसात गोविंदचे चेअरमन जे आहेत त्यांचा साठावा वाढदिवस आहे आणि त्यांना मी आत्ताच सांगितलंय की मी तो साजरा करणार आहे, तुमचं कोणी ऐकणार नाही आहे आणि शिवांजली राजांच्या समोर सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला दोघांना कुठं बाहेर लावता येणार नाही. एकसष्टावा वाढदिवस हा आमच्या तालुक्यासाठी द्यावा. तिसाव्या वाढदिवसाला तुमचं बाळ आता चांगलं गुटगुटीत झालेलं आहे, तसं काही काळजीचं कारण नाही आहे. प्रोफेशनल मॅनेजमेंटच्या हातात दिलेले आहेत. सी ओ साहेब हे आता काहीतरी बोलले, परंतु जास्त काही फारसं ऐकू आलं नाही. मला त्यांना भेटावंसं वाटेल. दूध धंद्याच्या अडचणी काय आहेत एकंदरीत आणि भविष्य काय आहे हे व्यावसायिकाकडनंच करून घे कळून घेणं की ज्या योगे मग धोरणात्मक निर्णय आपल्याला नीट करता येतात. परंतु दूध हे आहे, चांगलं आहे, शेतकऱ्याला पूरक असा धंदा आहे. दुष्काळासारख्या नैसर्गिक आपत्तीत दुधाच्या धंद्याने आपल्याला बाहेर काढलं आहे. तर जास्त मी काय बोलून आपला वेळ घेऊ इच्छित नाही. पुढचं जे काही कार्यक्रम आहे चौगुले साहेबांचा तो आपल्या सगळ्यांना बघायचा आहे, मलाही थोडासा बघायचा आहे. इतक्या लांबनं इतका प्रसिद्ध कलाकार इथं आल्यामुळे आपणही जास्त काही बोलू नये असं मला स्वतःला वाटतं. तेव्हा गोविंद आणि गोविंदची ही सगळे कुटुंब, संजीवराजे, शिवांजली राजे, त्यांचं सर्व कुटुंब आणि आपण सर्वजण गोविंदच्या या यशात आपलाही मोलाचा वाटा आहे, यात काही शंका नाही. आपल्याला या निमित्ताने खूप माझ्या शुभेच्छा. अजून मोठं व्हा, phaltanचं नाव हे गोविंदला आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर न्यायचं आहे, हे स्वप्न कुटुंब आहे.
तेव्हा आता आपली परत भेट. डेअरीचा वाढदिवस संपला, आता संजीवराजेंच्या वाढदिवसाची तयारी आपल्याला चालू करायला पाहिजे. कमिटी जी काही स्थापन झालेली आहे त्यांनी दुपारी चार पाच वाजता माझ्या घरी यावं. नेहमीसारखं संजूबाबा नाही नाहीच म्हणत होते, परंतु काही गोष्टी अशा असतात की राजकारणात करायला लागतात, वैयक्तिक आयुष्यात करायला लागतात. आणि एकंदरीत एवढ्या कष्टाचं फळ जर आपण तालुक्याला देऊ शकलो नाही, टिकवू शकलो नाही, तर तीस वर्षाचे हे कष्ट वाया जातात का काय अशी शंका कित्येक वेळा मला मनात तयार होते. तेव्हा जास्त न बोलता पुनश्च आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.